नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
आजचा आपला विषय आहे मंत्री विरुद्ध मंत्री. नमस्कार, maza maharashtranews मध्ये मी साक्षी. कागल तालुक्यातील राजकीय वातावरण दिवसेंदिवस तापत चाललं असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रभाव क्षेत्रात आता जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर सक्रिय झाले असून त्यांनी संजय मंडलिक यांच्या पाठीशी भक्कम उभे राहून नवे राजकीय समीकरण तयार केले. या नव्या राजकीय समीकरणाच्या जोरावर मंडलिक गटानं आगामी निवडणुकीत जोरदार लढाईची तयारी केली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार निवडणुकीच्या रणधुमाळीत होणाऱ्या अनपेक्षित घडामोडींचा धोका टळावा या हेतूने मंडलिक गटाने खबरदारी म्हणून गटातील उमेदवारांना अज्ञातस्थळी हलवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. अर्ज मागं घेण्याची मुदत एकवीस नोव्हेंबर तर अपील प्रलंबित जागांसाठी पंचवीस नोव्हेंबर पर्यंत मुदत आहे. एकाच महायुती सरकारमधील दोन मंत्री प्रत्यक्ष विरोधात उभे ठाकल्याचे चित्र कागलच्या राजकारणात दिसू लागलंय. kolhapurचे माजी पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या कागल मतदारसंघात सध्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर सक्रिय झाल्यामुळे ही लढत आता चर्चेचा विषय ठरली आहे. मंत्री मुश्रीफ आणि पालकमंत्री आबिटकर यांच्यातील मतभेद नव्याने उफाळले असले तरी या मतभेदांची पार्श्वभूमी जुनीच आहे. निवडणुकीनंतर पालकमंत्रीपद न मिळाल्यामुळे मंत्री मुश्रीफ यांच्या नाराजीतून सुरू झालेला संघर्ष जिल्हा बँकेच्या निवडणुकीतही पाहायला मिळाला होता. त्यावेळी पालकमंत्री आबिटकर आणि मंडलिक यांच्या युतीनं मुश्रीफ गटाविरुद्ध थेट लढाई छेडली होती. आता नगरपालिकेच्या निवडणुकीत त्याच संघर्षाला नवीन वळण लागलं असल्याचं पाहायला मिळतंय. एकेकाळी मंडलिक आणि घाटगे यांचा संघर्ष राज्यात चांगलाच गाजला होता. त्यावेळी विरोधकांची कोंबडी दारातून गेली म्हणून काठ्यांनी हाणामारी झाली असल्याचा प्रसंग आजही सर्वांना आठवत असेल. ईडीची धाड पडल्यावर आता तुरुंगातच भेटू अशा पोस्ट व्हायरल होत होत्या. आता मात्र निवडणुकीच्या तोंडावर नेते मंडळींनी अनपेक्षित युती केल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नाराजी दिसून येत आहे. कागल नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक नऊ मध्ये मंडलिक गटाच्या उमेदवार नूरजहान निसार नायकवडी यांनी माघार घेतल्यानंतर मंत्री हसन मुश्रीफ यांच्या सून सेहरनिदा नवाज मुश्रीफ यांची बिनविरोध निवड झाली. या घटनेनंतर मंडलिक गटानं इतर उमेदवारांना सुरक्षित स्थळी हलवण्याचा निर्णय घेतला.
सध्या कागलमध्ये एकमेकांविरोधात राजकीय रणनीतींची आखणी केली जात असून मंडलिक गट आणि आबिटकर गट मुश्रीफ गटाच्या विरोधात लढण्यासाठी दंड थोपटून तयार असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. निवडणुका होईपर्यंत आणखी कोणते राजकीय भूकंप येणार का? कागलचं राजकारण नवीन कोणतं वळण घेणार हे पाहणं आता गरजेचं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.